तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
पुळूज-विटे केलेला रस्ता निकृष्ट दर्जाचा, गावकरी आक्रमक. पुळूज ते विटे रस्त्याची उच्चस्तरीय चौकशी होऊन संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावे, लिंगराज शेंडगे. खड्डे पडलेला रस्ता जर व्यवस्थित नाही केला तर याच रस्त्यावर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे निवेदनाद्वारे शेंडगे यांनी केली मागणी. pandharpur तालुक्यातील अतिशय महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या पुळूज ते विटे रस्त्याची दुरवस्था झाली असून जो रस्ता एक महिन्यापूर्वी तयार करण्यात आला होता तो रस्ता आता पूर्णपणे खराब झाला असून रस्त्यावर भले मोठे मोठे खड्डे पडले आहेत. ज्या रस्त्याचे एक महिन्यापूर्वी काम झाले होते त्या रस्त्याची आता पूर्णपणे चाळण झाल्याचे दिसून येत आहे. हा रस्ता उत्कृष्ट दर्जाचे व्हावा यासाठी संबंधित दोन्ही गावातील ग्रामस्थ आक्रमक झाले असून या संबंधित रस्त्याच्या काम करणाऱ्या ठेकेदाराला उच्चस्तरीय चौकशी होऊन ब्लॅकलिस्ट करण्यात यावे अशा आशयाची मागणी भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष लिंगराज शेंडगे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत सातत्याने ग्रामस्थांनी याच्या अगोदर सुद्धा रस्त्याबाबत आवाज उठवला होता, पण संबंधित ठेकेदाराने त्याकडे दुर्लक्ष केले. हा रस्ता पूर्णपणे नवीन करून मिळावा, तसेच जे झालेले पूर्वीचे रस्त्याचे काम आहे त्या कामाचे स्ट्रक्चरल ऑडिट करून त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करण्यात यावे अशी ही मागणी याद्वारे करण्यात आली आहे. संबंधित रस्त्यावर रोज हजारो वाहनांची ये जा सुरू असते, तसेच शाळकरी मुले येत जात असतात. या अगोदर येथे मोठ्या प्रमाणात अपघातही झालेले आहेत. याबाबत ग्रामस्थांनी बऱ्याच वेळा आवाज उठवला तरी संबंधित ठेकेदार जागा झाला नाही, म्हणून आता आम्ही शांत बसणार नसून रस्ता जर पुन्हा नव्याने न केल्यास या रस्त्यासाठी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी लिंगराज शेंडगे यांनी दिला आहे. यावेळी पुळूज व विटे परिसरातील शेतकरी यासाठी एकत्र आले होते. या रस्त्याबाबत वेळोवेळी आवाज उठवणारे भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष लिंगराज शेंडगे यांच्या पाठीमागे सर्व दोन्ही गावातील सर्व ग्रामस्थ ठामपणे उभे आहेत असे देखील ग्रामस्थांना सांगितले आहे.
नमस्कार, ही पुळूज-विटे रोड आहे.
बर.
आमच्या आजा पंजापासून पहिल्यांदा रोड झालाय.
बर.
आणि रोड असा निष्ठुर झाला की याच्यावर काय बघाय, खडे काय माती तीच काय कळणार, डांबर दिसत नाही कुठं काय खड्डा असं बघ.
कधीपासून रस्त्याची मागणी होती आणि कधी झाला रस्ता?
अहो, आमच्या आजा पंजापासून मागणी आता झाल्या. आमचं माझं वय 30 आहे.
बर.
आता ये ना असला रोड चालू आहे बघा.
काय झालं, खड्डे पडले ते काय?
ही काय खड्डे नव आता त्यात हीच झालंय बघ.
फाकलं पाक बाद झालं.
अजून एक महिना सुद्धा झाला नाही याला.
किती दिवसापूर्वी केलाय?
एक महिना झाला नाही अजून तर.
एक महिना?
हा.
मग असलं कसं काय भ्रष्टाचार ही सगळा?
हे सगळं भ्रष्टाचारी गावातली पुढारी आहे, ते सगळे ठीक आहे, कॉन्ट्रॅक्टदार ही नुसतं काय ना उपयोग नाही.
कोण आहे कॉन्ट्रॅक्टर?
इथे लोक
कोण आहे? कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? कोण आहे?
सामान्य जनतेची सगळी फसवणूक आहे इथं.
मग आता काय मागणी तुमची?
या गावाला 4-5 शाळा आहेत, लोक ह्या शाळा लहान मुले ह्या शाळेवर येते, रोडवर येते ती.
डबकं कशासाठी पडले सगळी? काय
कशामुळे पडलंय?
कामच चांगलं नसल्यामुळे झालं ना हे.
हा?
कामच दिसतं चांगलं झालं नसल्यामुळे डबकं पडले.
खाली काय मातीत दिसते सगळी?
सगळी माती सगळी बघा ही.
तिकडे चिरलंय खाली.
ह्याला ही बघा.
हा, खाली मातीत दिसते सगळी.
मागे सुद्धा बघा ते चालू आहे काम. हा, हे बघा ही. हातात निघायला लागली ती. गाडी चालली कशी व्हायची?
बर, काय मागणी तुमची मग आता?
काय नाही, रोड सगळा उकरून दुसरा करा म्हणावी चांगला. किती लेर आहेत? एक सुद्धा लेर नाही.
कुठं राहिला मामा तुम्ही?
काय?
पलीकडे कुठं राहताय?
कॅनेलवर.
बर, किती दिवस रस्ता चालू आहे? काय चालू आहे?
रस्ता आता महिना झालाय चालू आहे.
बर.
महिना झाला चालू आहे.
रस्ता झाला ना चांगला का नाही झाला?
कशाचा झालाय चांगला? सगळं लाला लेली आणि चिखलाची बली झाली.
बर बर बर.
बर.
काय झालंय इथे?
मग आता काय कधी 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 रस्त्याची कशी मागणी होती? कधी कधी झाला रस्ता? काय रस्ता कधी झालाय?
हा
गावालाच कोण वाली नाही तसं म्हणाय गेलं.
रस्ता काय चालूच आहे, रोज ठिगळच जोडते ती, ती कशी करते ती जणी रस्ता काय फाकला.
एक महिना का रस्ता झाला, अशा अवस्था कशामुळे झाली काय? टिपर जाते ते वाळूज.
चांगलं झालं नाही, वाळू टिप्पर नाही ते इकडं.
हा.
बर. मग कशामुळे खराब झाला?
हा, रस्ता काम नाही बराबर झालं हो.
केलं नाही का ठेकेदार? बर.
हा.
नाही, हा जी रस्ता झाला.
काय नाव आहे तुमचं?
नाव सांगा पूर्ण.
मी धनंजय बाबर.
बर.
विटे रोड.
या रोडला राहिला का तुम्ही?
राहायला इथंच आहे.
बर.
आणि हा रस्ता होऊन एक महिना झाला.
बर.
तरी पूर्ण उचकर आहे.
बर.
मग एका महिन्यात ह्यांनी काय केलंय, ही पॅच मारा लागली ती.
बर.
मग ही असं पॅच मारा रस्ता टिगल का? हात घातला तर ही सगळं दगड निघते ती.
बर. खाली मातीत दिसते की मग काय?
खाली माती आहे.
बर. मग ह्यांनी काहीच लेअर काय वापरलं नाही काय?
काय एक खडी थरण एक डांबर ओतून गेलेली.
बर. आणि कधी मग आणि रस्त्याची मागणी कधी बसून होती?
रस्ता आता ह्या महिना झाला कवा, आता मी 50ला आलो.
बर.
आम्हाला एक पाय चिखला, एक पाय दोन, एक पाय काढा एक पाय घाला असा रस्ता होता.
मग तुम्ही तरुणपणात असताना मागणी होत होती काय?
हा, तेव्हापासून रस्ता
आता झालाय, आता काय काय झालं नेमकं मग रस्त्याला या?
आता आम्ही कशाला एवढं, आम्हाला काय कळतंय?
बर.
रस्ता केला एवढं नटतंय माणूस, रस्ता झाला झाला चांगला झाला म्हणून.
बर.
पण ही काय हो, एक महिना झाला रस्ता होऊन, लय उचकला पाक.
बऱ्याच बऱ्याच वर्षानंतर रस्ता झालाय. रस्ता
माणसाला हौस आहे चांगला रस्ता झाला म्हणून.
बर. रस्ता झाला म्हणून चांगला, पण टिकलाच नाही काय?
टिकला नाही, निकृष्ट झाला.
काम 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 कोणी केलंय?
ते काय आम्हाला ही बहुतेक खासदार फंडातनं, म्हणजे आमदार फंडातनं आला.
काम कोणाकडे आहे? आमदार फंडात आलंय. बर. मग आता काय मागणी आहे तुमची?
रस्ता चांगला व्हावा हीच आहे अपेक्षा, आणि दुसरं काय.
बर. मग आता ही केलं रस्त्याचं काय करायचं? ही ही
उकरून करता ना, करायला लावा त्यांना.
उकरून करायला लावायचा.
मागणी काय आहे? तुम्हाला रस्ता चांगला पाहिजे.
चांगला रस्ता व्हावा.
तुम्ही स्थानिक आहे इथले.
रस्ता चांगला व्हावा.
एवढी सगळी माणसं उभारलीत कडेला, गावकरी आहेत. तुमची मागणी काय? प्रामुख्याने मागणी काय आहे तुमची?
रस्ता चांगला व्हावा हे.
गेल्या 40 वर्षापासून या रस्त्याची मागणी होती आणि आत्ता 1-1.5 महिन्यापूर्वी हा रस्ता मंजूर करून काम चालू आहे. तर या रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा झालेला आहे आणि जागोजागी खड्डे पडा लागलेले आहेत. तरी आमची सर्वांची गावकऱ्यांच्या वतीने एकच मागणी आहे की हा रस्ता चांगल्या प्रकारे व्हावा.
बर.
परत एकदा हे थर नको काय नको लेअर, परत एकदा रिपीट चांगला थर आणि सगळा एकसारखा रस्ता झाला पाहिजे. पॅच कुठे मारून आम्हाला काय ते एकदा पाऊस येऊन गेला की ती परत खड्डे पडून जाणार आहे.
किती किती कोटीचा रस्ता आहे? किती किती रुपयाचा आहे?
ते काय आम्ही बजेट बघितलेलं नाही त्याचं,
निधी निधी
बर.
पण आम्हाला त्याचं काय देणं घेणं नाही, पण रस्ता हा चांगल्या उत्तम प्रतीचा झाला पाहिजे हीच आमची प्रमुख मागणी आहे.
नाही पण जेवढं जास्त किती किती रुपयाचा मंजूर झाला त्याच्यावरनं क्वालिटी किती कशा क्वालिटीचा केला आहे काय?
क्वालिटी या रस्त्याची काही झालेली नाही चांगल्या प्रकारची, अत्यंत निकृष्ट दर्जाचा रस्ता तयार केलेला आहे.
बर. बर. किती किती दिवसात उचकडला रस्ता हे?
क्वालिटी जर असती तर एक महिन्यात हा रस्ता खराब झालेलाच नसता.
किती दिवसात खड्डे पडले त्याला?
1 ते 1.5 महिन्यापूर्वी काम झालेलं आहे याचं रस्त्याचं.
बर, तरी बी खड्डे पडलेत.
हा, तरी पण रस्त्याला भेगा पडायला लागलेत, आरायला लागलाय रस्ता जागोजागी.
बर, मग आता काय मागणी आहे तुमची?
आमची
अजून काय पलीकडे काय काम दिसतंय, काम चालू आहे त्याच्याबद्दल काय सांगताल?
हे हे कसलं हे पाठीमागं
पाठीमाग
हे पॅच मारायचंच
चालू आहे ते?
ते पॅच मारण्याचं सध्या काम चालू आहे या रोडला, पॅच मारण्याचं काम सध्या चालू आहे रोडला,
काम चालू आहे. हे असंच उकरून चालू आहे त्यांचं.
बर.
परंतु पॅच मारून हे रस्ता टिकाऊ होणार नाही.
बर.
त्यासाठी व्यवस्थित पहिल्यांदा उत्तम प्रतीचा रस्ता तयार करणं गरजेचं आहे.
मग ठेकेदार कोण आहे ह्याला?
ठेकेदाराशी आमचं काय बोलणं झालेलं नाही, पण काम दिसतंय नाही सर्वांना.
बर.
काय तो संबंधित ते सुपरवायझर होते ती तर काय निघूनच गेले आम्ही आल्यावर.
पळूनच जाते ते.
काय ती थांबायला तयार नाही, बोलायला तयार नाही. ती काय म्हणणं आहे तुमचं त्याबाबत?
ते काय कामाचे हे आहेत, त्यांना काय बाकीचं नसते, पण ठेकेदारांनी रस्ता चांगला करणे गरजेचं आहे.
बर.
आमची ही सर्वांची एकच मागणी आहे, रस्ता चांगला व्हावा.
रस्ता चांगला व्हावा, नाही केला तर?
नाही केला तर आम्ही विटे आणि पुळूज ग्रामस्थांच्या वतीनं आमरण उपोषणाचा इशारा आम्ही देऊन उपोषण रोडलाच करणार आहे, तिथं पुळूज आणि विटे रोडच्या मधोमध बरोबर.
काय नेमकं रस्त्याचा काय विषय तुमचा इथल्या?
रस्ते ही बघाय तुम्ही, काल पॅच मारले हो.
हा.
बघा, ही काल पॅच मारले कसं समृद्धी महामार्ग क्वालिटी वापरले.
बर.
हा, एक नंबर ही तुम्हाला दिसते चांगली क्वालिटी आहे काय आहे.
काय चांगली क्वालिटी म्हणताय की? समृद्धी महामार्गाची काय वापरलं नेमकं त्यात?
हा, वापरले आयर वापरले का डांबर वापरले, हीच काय काय स्टील वापरले बहुतेक.
बर. काय झालंय नेमकं?
आणि ही महाराष्ट्रातला पहिला रस्ता असेल एवढा मोठा जाड डांबरी द्यायला.
बर.
हा,
काय झालं, रस्ता कशा मुख चालाय ते?
रस्ता तर ती क्वालिटी मुळे एक नंबर क्वालिटी असल्यामुळे खचलाय.
चांगल्या क्वालिटी मुळे असं कसं म्हणताय?
हा, बघा तुम्ही खाली बघा, दाखवा ते कसं आहे
हात लावा सर उचला.
बर.
रस्ता हाताने उकरतय.
थांबा, पहिला उकरून ठेवा, थांबा.
हा हा. हम्म.
नाही, काय उकरते
नाही नाही
नाही उकरते.
हम्म, हे हलतंय की.
काय नाही, नुसतं दगड आहे खाली.
तेव्हा ते हलते पूर्ण.
ती काय हलतंय ती.
ह्याच्या टावेला नाही द्यायला फाटू
बघा.
व्हिडिओ मध्ये नाही ते डांबर ते सगळं. आता
सगळं माती आहे.
किती डांबर वापरले बघा या.
डांबर कुठले खडीन ते मिक्स आहे, पूर्ण उचकते.
आमचं उचकल ती डांबर चांगलंच उचकलंय.
15 दिवस 15 दिवस झाला रस्ता केला, 15 दिवस.
काही प्रकार. बर, हे सगळं उचकलंय.
बघा.
मग काय वापरलं नाही यात? काय वापरलं नाही?
बघावं, लक्ष द्यावं.
हा.
यशवंत माने साहेबाच्या ह्याच्या फंडातनं झालाय.
यशवंत माने आमदारांच्या फंडात, माजी आमदार.
हा.
बर, मी असं कसं काय त्यांना रस्ता दिलाय म्हणा तुम्ही?
आता कॉन्ट्रॅक्टदाराचं हे, आता कॉन्ट्रॅक्टदाराने लक्ष द्या, शासनाने लक्ष द्या, अधिकाऱ्यांनी.
बर, मग आता काय नेमकं काय मागणी आहे तुमची आता?
ती रस्ता फिरशी व्हावं, दुसरी काय मागणी आहे, एक चांगल्या क्वालिटीचा.
बर, चांगल्या क्वालिटीचा वावर रस्ता.
हा.
बर बर, कधीपासूनची मागणी होती आणि काय नेमकं काय कसं कसं काय केलं तरी असं कसं काय केलाय?
15 वर्षाला रस्ता नव्हता.
बर.
आणि झाला ते असा झालाय.
बर, चांगल्या क्वालिटीचा व्हावा हेच महत्वाचं.
हीच मागणी आहे.
त्याचा काय प्रकार, खड्डे डबरं पडली ती?
नमस्कार, मी युवराज धनवे.
हा.
हे रस्ता जे आता कमीत कमी एक महिना झाला असेल करून.
बर.
पूर्ण खड्डे पडले आणि कालच प्याज मारलाय, ते बी उकरलाय.
बर.
त्या ठेकेदारानं काम व्यवस्थित केलं नाही.
हा.
जो कोण ठेकेदार असेल त्यानं काम दुसऱ्यांदाही करून घ्यावं, कारण आम्हाला रोज या रस्त्याने ये जायचं आहे.
बर.
एकतर जसं आम्हाला कळत नाही तेव्हापासून रस्ता नव्हता, हे पहिल्यांदा रस्ता झाला.
कधीपासून, किती वर्ष झाली त्याला?
तरी आता मला 27 वय आहे.
बर.
मला जसं कळत होतं तेव्हापासून मी रानात येता जाता बघत होतो, रस्ताच नव्हता.
बर.
तेव्हापासून आत्ता रस्ता झालाय.
27 वर्षापासून आता असला रस्ता झालाय, ते बी असा.
ते बी असा केलाय तोपर्यंत उचका लागला हे रस्ता.
बर.
ठेकेदारानं एकतर काम सोडून देऊन दुसऱ्याला तर द्यावं आणि रस्ता डबल करावा.
बर, म्हणजे भ्रष्टाचार झालाय म्हणायचं का यात?
पूर्ण भ्रष्टाचार झाला या रस्त्याला.
बर, पूर्ण भ्रष्टाचार झालाय.
टिकाव रस्ताच केला नाही त्यांनी.
बर बर, टिकाऊ रस्ता नाही.
काय नाही बघा तुम्ही, पाक उकरतोय, पाक प्याज मारायला लागली ती, प्याज मारायला लागला की दुसऱ्या दिवशी ते उकरून जात.
बर.
रस्ता काय व्यवस्थित केलेला नाही.
रस्ता काय केला नाही व्यवस्थित.
हा.
मग काय मागणी राहील तुमची पुढे?
आमची मागणी एक तर रस्ता दुसरा करावा, नाहीतर हा असं काम थांबवावा.
बर, नाही केला तर रस्ता त्यांनी?
नाही केला तर नाही केला राहिलं, पण रस्ता असला आम्हाला नकोच.
बर, असला नको.
असला रस्ता आम्हाला नको.
बर, मग काय आंदोलन पुकारणार आहे काय?
हा, आंदोलन करणार आहे, बघणार आहे काय होतंय.
रोडवरच इथं, आम्ही तिकडे जाणार नाही.
विटा रोडच्या मध्येच आमचं आंदोलन होईल.
बर, एकतर ठेकेदार रस्ता नवीन करून द्यावा, नाही तर ठेकेदार बदलावा.
आंदोलन करणार आहे.
बर, कुठं कुठं चाललंय तुम्ही आता?
आता मी पुळूज ते विटे रोडवर आहे.
बर, मग काय रस्त्याचं काय आहे?
विटे ते पुळूज रोडच्या रस्त्याचं काम एकदम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे.
भ्रष्टाचार झालाय काय?
आणि या रस्त्याचं काम काही चांगलं झालेलं नाही, तरी शासनाने ह्याच्यावर लक्ष देऊन काम परत डबल करायची पाळी आलेली आहे.
किती दिवस झाले रस्ता होऊन? तुम्ही आता रोज फिरताय.
हे रस्ता होऊन एक महिना झालाय तरी लवकरच रस्ता हा खराब झालेला आहे.
बर.
तरी राज्यकर्त्यांनी किंवा शासनाने याच्यावर लक्ष देऊन डबल काम करायची वेळ आलेली आहे, तरी लक्ष द्यावे.
बर, गावातलाच आहे काय?
हा, गावात.
किती वर्ष झालं तुम्ही या रस्त्यावरून येताय?
40 वर्ष झालं.
बर, कसा आहे रस्ता?
रस्ता एक नंबर खराब.
बर, खराब?
हा.
कशामुळं?
कशा त्याचा समृद्धी मार्ग आहे.
बर.
एक नंबरचा रस्ता झालाय.
बर.
हा.
खड्डे डबरं पडले दिसते ती.
डबर काल तर ही पॅच मला आता खालनं बेगा पडल्या.
खालनं बेगा पडल्यात?
हा.
कधी केला रस्ता ही?
रस्ता करून 4 महिने झाले.
4 महिने झालं?
हा.
का एक महिना झाला?
एक महिना एक झालाय.
एक महिना म्हणते बाकी सगळी.
हा.
बर, मग काय करायचं आता रस्त्याचं या?
काय रस्ता की आता आता काय करायचं माहिती आहे का?
हा.
आता ही डांबरीकरण नंतर पाक जेसीबी काढायचं, उकरून काढायचं.
बर, नवीन करता का परत?
नवीन रस्ता करायचा आहे.
बर, मग रस्ता बरोबर नाही म्हणाला का तुम्हाला?
हा, गेल्या 2 दिवसात मुन्नासाहेब खासदार आलतं.
हा.
त्यांनी सूचना केली.
बर.
काम काय बरोबर झालं नाही.
मग त्यांनी करून पण व्यवस्थित केला रस्ता?
त्यांनी करून साहेब मग त्यांनी सांगून साहेब रस्ता व्यवस्थित झाला नाही.
बर, आमदारच्या फंडात झालाय म्हण रस्ता ही.
आमदार फंडात करून काय उपयोग आहे त्याला?
बर.
त्याला मोबदला हे केला नाही तर.
बर, व्यवस्थित रस्ताच केला नाही.
व्यवस्थित रस्ता केला नाही.
मग आता काय मागणी आहे?
आता मागणी फक्त व्यवस्थित रस्ता करून देणे.
ठेकेदारी चूक म्हणायची काय मग या कामात?
चूक आहे.
बर, ठेकेदारांना नाही करून दिलं तर?
नाही करत साहेब सांगते ना पुन्हा कसं.
काय?
मी पुळूज ते विट रस्त्याने चाललोय.
बर, मग काय मग रोज जाताय काय रस्त्यावर? नाही?
रोज जातो, ह्याचा रस्ता राहिला मी.
चांगला आहे रस्ता?
हे रस्ता नुसता खराब झालेला आहे.
खराब झालाय?
खराब म्हणजे आता रस्ता निवण केलाय तर ह्याला खड्डे पडले लगेच एका महिन्यातच.
का हो? खड्डे पडले?
हा.
एका महिन्यात?
हा.
रस्ता केला नवीन म्हणताय.
बघा तुम्ही कळतो का वाट बघा तुम्हाला कसं वाटतं रस्ता ह्यो?
बर, म्हणजे रोज येता जाताय का तुम्ही?
रोज येतो आता.
मग काय मग हे खड्डं पडलं त्याचं?
म्हणणं काय, रस्ता दुसऱ्यांदा करावा.
बर, दुसऱ्यांदा करावं.
हा, रस्ता बरोबर झाला ना.
बर.
हा.
यात काय कोणाची चूक म्हणायची?
त्यात आता काय ठेकेदाराची चूक म्हणायचं.
ठेकेदाराची?
हा.
बर.
रस्ता बरोबर झाला ना नाही.
बर, इथं काय मग खड्डं बुजवा लागली ती, काय विषय काय नेमकं?
खड्डे बुजून तर काय उपयोग आहे? खड्डे पुन्हा पडणारच आहेत अजून.
बर, व्यवस्थित काम केलं ना म्हणायचं आहे.
काम नाही.
काय मागणी काय तुमची राहील?
रस्ता दुसऱ्यांदा.
शेतकरी म्हणून तुम्ही काय तर आणलंय सामान आहे काय?
हा, सामान तर चांगलं.
रोज आणताय सामान, खतं बितं नेताय.
हा.
चांगला रस्ता पाहिजे का नको?
चांगला रस्ता पाहिजे ना आम्हाला.
बर.
पुढे.
गाव?
विटे.
बर.
किती दिवस झाले फिरत्या रस्त्यावरून या?
कायमस्वरूपी जाईल.
बर.
कसा होता पहिला, कसा होता, आता कसा आहे?
आता सुद्धा झालंय काम म्हणा, पण एकदम निकृष्ट दर्जा झालेलं आहे. आत्ताच बघा तुम्हाला रस्त्याला भेगा पडलेल्या दिसते त्या.
बर.
हा.
किती दिवसात आहे काम हे?
हे आता जवळजवळ 2 वर्ष झालं काम चालू आहे.
बर.
हा,
हे रस्ता होऊन किती दिवस झाला?
रस्ता, रस्ता.
होऊन किती दिवस झाला?
रस्ता होऊन 3 महिने सुद्धा झालं नाही
बर.
एक महिना म्हणते सगळे.
3 महिने, साधारण 3 महिने झाले नाही तर मग एक महिन्या दरम्यान.
बर.
कसं पडलं.
एक बरं. हे डबर.
काय वाहनानं निकृष्ट दर्जा झाल्यावरती काय क्वालिटीच नाही ना मालात.
बर.
हा, त्यामुळे ते राहणारच तसं.
मालात गफलत केली म्हणायचं काय?
मालात सगळी म्हणजे कमी दर्जाचं सगळी क्वालिटी कामाची वापरली गेली.
बर.
हा.
मग काय माहिती ठेकेदारी चुक काय काय?
ही ठेकेदाराची चूक. शासन भरपूर पैसे देतं यांना, पण ठेकेदार त्यातलं पूर्ण वापरच करत नाही, वाटाघाटीतच घालवतंय सगळं.
बर, म्हणजे जेवढं ह्याला काय दिलेलं आहे ते मटेरियल लिहून दिलेलं असतं त्याप्रमाणे वापरत नाही काही?
त्याप्रमाणे नाही, एस्टिमेट प्रमाणे काही सुद्धा नाही. त्याची एमबी सगळी नुसती कागदावर आहे यांची.
बर, कागदोपत्री नुसतं रंगवलेले आहेत.
कागदोपत्री रंगवली त्यांची.
बर, मग आता काय मागणी राहील तुमची याबद्दल?
ही सदर काम हे चांगल्या दर्जाचं आणि चांगल्या क्वालिटीचं असावं, कारण का हे काम पुन्हा पुन्हा होत नाही ग्रामपंचायतीला.
बर बर.
एक तर 30-35 वर्षातनं पहिल्यांदा झालाय रस्ता, त्यात बी जर ही निकृष्ट दर्जा झाला तरी 6 महिन्यात खराब झाला तर फिरून हा?
कुणा निधीचं झालाय माहिती आहे का? कुणा निधीचं झालाय माहिती
कुणा निधीत झालाय?
ही माजी आमदार
बर.
यशवंत माने.
यशवंत तात्या माने.
बर.
त्यांच्या अंडर झालं काय?
हा, झालाय, पण ठेकेदार आता निधी देणाऱ्याला काय दोष देताय म्हणा, पण ही करणारा ही झालं पाहिजे ना.
त्यांच्या अंतर्गत बर, देणार देतो पण करणार नीट करत नाही काय?
देणारा देतोय पण करणारा नीट करत नाही ते.
बर बर, मग आता काय मागणी राहील?
सदर काम हे चांगलं दर्जाचं करून मिळावं.
त्याची
शासनाने बी दखल घेऊन त्याची पडताळणी करून कामाची दर्जा तपासून त्याला हे करावं, फिरसे हा, मान्यता द्यावी.
मान्यता द्यावी.
फिरून एकदा टेक्चर ऑडिट करून घेणं गरजेचं आहे.
हो. बर, या रोडला राहिला काय?
हा, या रोडला 45 वर्ष आम्ही ह्या रस्त्याने होतोय. पण रस्ता नाही झाला ना, आता केला ते बी असा केलाय बाजार.
बर. किती वर्ष झाला रस्ता होणार होता, ही काय झालं नेमकं?
नेमकं म्हणजे काय केलाच नाही कोणी, तर काय करायचं?
बर, आता झालंय ती.
ही डबकं कशामुळे पडली ती?
टपकं म्हणजे ह्याला काहीच केलं नाही आणि त्यात काय करायचं? डबकं पडतील काय करतील?
बर, मग असंच आहे दरवर्षी असंच आहे का मग हे?
असंच आहे. आता आज थोड्या दिवसांत खट कमरेवर पडते.
कमरेवढं?
होय.
मग चिखलू व्हायचं काम आहे.
चिखला नाही जातो आम्ही, त्या गाडीला माही मडगाड बघा.
बर.
हा.
मग रस्ता चांगला असू सुद्धा त्या गाडीला मरकाट नाही.
काय रस्ता चांगलाच नाही तर मग कशाला मडगाड काढतोय आम्ही? रस्ताच नाही चांगला तर मडगाड काय ठेवून का उपयोग आहे त्याला?
मी
काय मागणी आहे तुमची प्रमुख मागणी काय आहे?
रस्ता झाला पाहिजे.
कसला कसला रस्ता?
डांबरी चांगला.
मग आता ही झालेलं ही कसला आहे ती?
कसला आहे बाजार रस्ता आहे, कसला चांगला आहे काय रस्ता?
बर.
नाही केलेला बरं झाला असता की.
तुम्ही जाब विचारत नाही ठेकेदाराला, काम करणाऱ्याला?
विचारत म्हणजे आम्हाला सगळे असले.